मित्रो नमस्कार, गुड मॉर्निंग आणि नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे फक्त एवढाच आहे की बा गावामध्ये म्हणजे आदर्श गाव ताकतोडाच नाही तर आजूबाजूच्या गावामध्ये पण खूप चर्चा चालली की बा ताकतोडा नगरीत म्हणजे आदर्श गाव ताकतोडा इथे एक नवीन अ, फिल्मची शूटिंग चालू होती. पहिला दिवस, दुसरा दिवस, तिसरा दिवस असे चालणे होते. पण त्या दिवसामुळं सगळीकडं अशी चावचाव झाली, बुवा तुम्ही गावात पिक्चर काढताय, नवीन पिक्चर निघणार, गावात एक कुतूहल झालं आणि प्रत्येक माणूस हा एवढाच विचारायला लागला की बुवा की तुम्ही फिल्म कधी दाखवणार आहात, कधी रिलीज होणार आहे, कोणत्या चॅनल होणार आहे, कशी होणार आहे, काय तुम्हाला सगळं टिल डेट अपडेट भेटत राहील. Don't worry about that, कारण ही फिल्म पाहण्यासाठीच आपण बनवणार बनवणार आहे आणि लवकरात लवकर काहीच दिवसात तुमच्यासमोर आम्ही घेऊन येणार. झालं आमचं सगळं शूटिंग झालं, सगळं झालं, सगळं झालं. जे काही करायचं होतं आम्ही ते पद्धतशीर आणि खूप छान पद्धतीत प्रयत्न केला आहे ते तयार करण्याचा आणि लवकरात लवकर तुमच्या भेटीसाठी लवकरात लवकरच येणार आहोत. अं, हा रिलीज तर होणारच आहे पिक्चर आणि खूप खूप कमी दिवस राहिले. जवळपास असं धरून करा की दहा किंवा पंधरा दिवस पण नाहीत लागणार, लय लय झालं तर. कारण आमचं जे काही शूट केलं ते लगेच आम्ही एडिट करून बाजूला ठेवलं आणि घेऊन द्यायलो, म्हणजे टाईम व्यर्थ होणार नाही एवढं मात्र नक्की. गावगाड्यातली किंवा मग हिंगोली जिल्ह्यातली जी काही पहिली फिल्म येणार, इतिहासात दर्ज असणारी ही फिल्म असेल, कारण हिंगोली जिल्ह्यात आणि तालुका सेनगावमध्ये आणि त्याही बी ताकतोडा गावामध्ये जे काय आदर्श गाव ताकतोडा असं नेमकंच त्याला एक अ, एक अ, नाव भेटलेलं आहे, असं ताकतोडा गावातून एक फिल्म येणार. या फिल्म ही नेमकी कशी असेल असं सगळ्याची एक उत्सुकता आहे आणि उत्सुकता ही असायलाच पाहिजे, कारण याच्यावर आताच नाही दोन हजार एकवीसपासून काम करणं चालू आहे. आणि प्रत्येक माणूस हा ते म्हणतात ना एक अ, खोऱ्यात दांडा किंवा मग त्या विहिरी अ, त्या कुऱ्हाडीत दांडा एक तासून कसा तयार केला जाते त्या पद्धतीचा प्रत्येक कॅरेक्टर हे तासून तयार केलेले, म्हणजे खणखणीत नाणं त्या पद्धतीतलं आपण तयार केलेले. त्या त्यामुळं आपला हात तो काय वाया जाणार नाही, आपलं काम केलेलं काय वाया जाणार असं कन्फर्म आहे. झालं आमचं सगळं शूटिंग झालं, सगळं झालं, सगळं झालं. जे काही करायचं होतं आम्ही ते पद्धतशीर आणि खूप छान पद्धतीत प्रयत्न केला आहे ते तयार करण्याचा आणि लवकरात लवकर तुमच्या भेटीसाठी लवकरात लवकरच येणार आहोत. अं, हा रिलीज तर होणारच आहे पिक्चर आणि खूप खूप कमी दिवस राहिले. जवळपास असं धरून करा की दहा किंवा पंधरा दिवस पण नाहीत लागणार, लय लय झालं तर. कारण आमचं जे काही शूट केलं ते लगेच आम्ही एडिट करून बाजूला ठेवलं आणि घेऊन द्यायलो, म्हणजे टाईम व्यर्थ होणार नाही एवढं मात्र नक्की. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की या फिल्मला आमचं गाव म्हणजे आदर्श गाव ताकतोडाच नाही तर आजूबाजूचे गाव पण खूप सपोर्टिव्ह आहे, खूप सपोर्ट करायला आहे. विशेषतः माझ्या गावामधून जे काही प्रतिष्ठित नागरिक आहेत यांच्याकडनं मला फुल सपोर्ट भेटलेला आहे की बुवा काहीतरी वेगळं आणि काहीतरी गावातल्या माणसासाठी किंवा आदर्श गाव ताकतोड्यासाठी तू करून दाखवतोय ना, तर हे खूप चांगलं आहे आणि याच्यासाठी फुल आमच्या गावातल्या माणसाचा सपोर्ट आहे. धन्यवाद आदर्श गाव ताकतोडा. आणि गर्व आहे मला की मी खरंच या ताकतोडा गावामध्ये जन्माला आलो. चला भेटू एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care, स्वतःची काळजी घ्या.